खुशखबर, खुशखबर, खुशखबर! नव्या वर्षाची नवी सुरुवात, शुभशकुन नवी गाडी सोबत. खालापूर व मावळ तालुक्यातील ग्राहकांसाठी गुढीपाडवा व रमजान ईद निमित्त खोपोलीतील राजलक्ष्मी मोटर्सकडून दोन चाकी वाहनाच्या खरेदीवर सुरू आहे भव्य ऑफर. पाच वर्षाची वॉरंटी, एक्सचेंज ऑफर, कमीत कमी कागदपत्रे, फास्ट प्रोसेस, कमीत कमी व्याजदर. प्रत्येक दोन चाकी वाहनाच्या खरेदीवर मिळवा एक स्मार्ट वॉच, पंधरा लाखाचा विमा कवच. महिलांसाठी प्रत्येक दोन चाकी वाहनाच्या खरेदीवर एक पैठणी. फक्त भरा चार हजार नऊशे नव्याण्णव आणि घेऊन जा नवीन दोन चाकी वाहन. मग वाट कसली पाहता? आताच संपर्क करा. आकाश गायकवाड, eight seven nine three six two five eight six one. Aditya Jadhav, eight six double five eight six eight four six five. पत्ता: अल्टा कंपनीजवळ, जुना मुंबई पुणे हायवे, खोपोली, तालुका खालापूर, जिल्हा रायगड.